मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत मुगवली कविलवहाळ अंदाजित सात कोटी रुपये मंजूर असलेल्या रस्त्याच्या कामाचा शुभारंभ. रस्त्याच्या कामाचा शुभारंभ आमदार भरतशेठ गोगावले यांच्या हस्ते करण्यात आला. माणगाव तालुक्यातील तीर्थक्षेत्र मुगवली गणपती या भागातील रस्ता अंदाजे सात कोटी रुपये खर्च करून सिमेंट कॉन्क्रिटीकरण करून मुगवली कविल वहाळ रस्ता तयार होणार आहे. या कामाचा शुभारंभ आमदार भरतशेठ गोगावले यांच्या हस्ते करण्यात आलाय. मुगवली या ठिकाणी प्रसिद्ध गणपती मंदिर आहे. या ठिकाणी गणरायाच्या दर्शनाला भक्तांची जाण्यासाठी कायमच गर्दी असते. या अनुषंगाने गणेश भक्तांना तसेच या पंचक्रोशीत राहणाऱ्या ग्रामस्थ महिला भगिनींना जाण्या येण्यासाठी या रस्त्याचा खूप मोठा फायदा होणार आहे. सदर रस्ता हा कायमस्वरूपी सिमेंट कॉन्क्रिटीकरण करून मजबूत असा होणार आहे. यावेळी शिवसेनेचे आजी माजी पदाधिकारी, सदस्य, प्रतिनिधी, मुगवली कविल वहाळ गावातील ग्रामस्थ व महिला मंडळ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report A S Marathi news, Sachin Chandorkar, जिल्हा प्रतिनिधी, रायगड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.